अतिशय रम्य असा समुद्र किनारा आणि किनाऱ्याला लागूनच असलेलं एक भव्य शिवालय. रत्नागिरी जिल्ह्यात गुहागर जवळ असलेलं श्री वेळणेश्वर देवस्थान म्हणजे कोकणातील शिवभक्त मंडळींचं तीर्थक्षेत्रच. भाविकांनी देवास नवस केला असता तो पूर्ण होण्यास वेळ न लावणारा देव म्हणून देवाचे नाव वेळणेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले अशी आख्यायिका आहे. याशिवाय समुद्र किनाऱ्यास वेला या नावानेही ओळखले जाते. त्यामुळे समुद्र किनाऱ्यावरील ईश्वर म्हणजे वेळणेश्वर अशी शक्यता या नावामागे असू शकते. वेळणेश्वराचे मंदिर अतिशय मोहक असून ते सत्तर चौरस मीटर परिसरात आहे. मंदिराच्या समोर भव्य दीपमाळ असून रामेश्वर, गणेश, महाविष्णू, कालभैरव व गोपाळकृष्ण ही मंदिरे वेळणेश्वर मंदिराच्या आवारात आहे. वेळणेश्वरास खरोखरीच निसर्गाचा वरदहस्त लाभला असून नारळी पोफळीच्या बागा.